हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माता महालक्ष्मी काय गाईड करणार आहे, कारण की आता पौर्णिमाही येत आहे. सो पौर्णिमेच्या दरम्यान काही एनर्जी ज्या आहेत त्या खूप जास्त हाय होत असतात. काही निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह दोन्ही प्रकारच्या एनर्जीज आपल्याला माहिती आहे हाय होत असतात. सो असू शकतं सध्याची तुमची एनर्जी कन्फ्युजनची आहे, तुम्ही काही करायला जाता परंतु ती गोष्ट घडत नाही, किंवा एखादं चांगलं कार्य करायला जाता परंतु ते चांगलं कार्य होत नाही, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काहींच्या जीवनामध्ये बऱ्याच दिवसापासून एका स्ट्रगलिंग फेजमधून ते जात आहे, संघर्षमय जीवनातून ते जात आहेत, दुःखी एनर्जी आहे. काही लोकांची नकारात्मक ऊर्जाही तुमच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येत आहे. सो असू शकतं तुम्ही हेल्थचे सुद्धा तुम्हाला इश्यू असतील काही, असेही आर्थिक किंवा आरोग्याच्या दृष्टीनेही सुद्धा काही प्रॉब्लेमशी तुम्ही डील करत असाल, किंवा कलेक्टिव्हची एनर्जी आपल्याला अशी दिसून येत आहे की कन्फ्युजनची खूप जास्त आहे. अँड एक काम करायला जावं तर दुसरंच होतं, किंवा चांगलं करायला जावं तर काही ते चांगलं होत नाही, अशाही प्रकारची काहींची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. अँड त्याचा प्रभाव आजपासूनच सुरू झालेला आहे, because उद्या आहे वटपौर्णिमा. अँड आपल्याला माहिती आहे पौर्णिमेच्या दरम्यान खूप जास्त एनर्जी ज्या आहेत त्या हाय फ्रिक्वेन्सीमध्ये जात असतात. सो उद्या आहे वटपौर्णिमा, तर सर्व माता भगिनींना आपल्या चॅनलकडून तसेच माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोल्हापूरची माता महालक्ष्मी एक शक्ती 3.5 शक्तिपीठातलं मोठं शक्तिपीठ आहे. सो त्यांच्याकडूनही आपण काही मेसेजेस घेणार आहोत, कारण की एनर्जी खूप जास्त जाणवत आहे. सो हे एक खूप इंटेन्स व्हिडिओ होऊ शकतो, एक सायकिक व्हिडिओ होऊ शकतो, because आपण विचार करतो एनर्जीचा अँड पौर्णिमेच्या अराउंड एनर्जी ज्या आहे त्या खूप जास्त पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह दोन्ही ॲस्पेक्टमध्ये चालत असतात. आत्ता ह्या क्षणाला तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर माहीत नाही पुढच्या क्षणाला तुमच्या मनामध्ये काही निगेटिव्ह थिंकिंगसुद्धा येऊ शकते. काहींना सेल्फ कॉन्फिडन्स लो झाल्यासारखं फील होत असेल, म्हणजे त्यांना वाटत असेल आपल्यात काही आत्मविश्वासच नाही आहे, आपण जे काही करतो ते चुकीचंच करतो, किंवा आपल्या जीवनामध्ये जे काही लोकं येतात ते चुकीचेच येतात, किंवा आपल्याला लोकांनी खूप जास्त त्रास दिला आहे अँड आपले घरचे पण आपल्याला समजून घेत नाही, बाहेरचे पण कोणी आपल्याला समजून घेत नाही, ना आपल्याजवळ पैसा आहे ना आपल्याजवळ धन आहे, किंवा असंही असू शकतं ज्यांच्याजवळ पैसा आहे ते सुद्धा खुश नाही आहेत, ते पण हा विचार करतायत मी आपण कमवतोय कोणासाठी, आपल्या स्वतःसाठी तर काहीच नाही आहे, मग आपण का हे सर्व करतोय, अँड ह्याचं कोणाला जर महत्त्वच नसेल तर आपल्या स्वतःला तरी याचा काय फायदा आहे, याही प्रकारचे काहींचे विचार असू शकतात, because this is a psychic reading. And आजच्या दिवशी पाहूया आपल्याला नेमकं या बाबतीमध्ये डिवाइन काय गाईड करत आहे.
कारण की असू शकतं काहींच्या जीवनामध्ये पैसा सर्व काही नसतं. पैसा असूनसुद्धा बरेच लोक आपल्याला माहिती आहे की काही ना काहीतरी शोधत असतात जीवनामध्ये, जे की त्यांच्या मनाला शांतता देईल, परंतु ती शांतता काही त्यांना मिळत नाही. अँड मग सुरू होतो तो स्वतःचा प्रवास, स्वतःची जर्नी, स्वतःला ओळखण्याची जर्नी की आपण कोण आहोत, आपण कशासाठी येथे आलो आहोत, अँड आलोय तर मग आपल्याला सतत दुसऱ्यांसाठीच का करावं लागतं, आपल्या स्वतःसाठी आपलं आयुष्य आहे की नाही, याही बाबतीमध्ये काहींचे विचार सुरू असतात. तर पाहूया नेमकं या बाबतीमध्ये डिवाइन काय गाईड करते. नक्कीच पहिलेच कार्ड आपल्याला आलेलं आहे, ते दिसून येत आहे. टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे. टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड इंडिकेट करते की भावना ज्या आहेत सध्या त्या कन्फ्युजनमध्ये आहेत. असू शकतं तुम्ही एखाद्या चौपदरी रस्ता असतो जो इकडं जातो कधी तिकडं जातो, जे चार रस्ते असतात त्यातून आपल्याला समजत नाही नेमकं कुठल्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, किंवा द्विधा मनस्थिती असते, खूप जास्त कन्फ्युजनची स्थिती असते. असू शकतं असंही काहींच्या मनामध्ये येत असेल की आध्यात्मिक मार्ग निवडावा का जो सध्याचा आपला चालू आहे संसार त्याच्यामध्ये पुढे जावं, या बाबतीमध्ये सुद्धा कन्फ्युजन असू शकतं. किंवा एखादं रिलेशनशिप आहे त्याही बाबतीमध्ये एखादं तुम्हाला ऑप्शन्स आले असतील तुमच्या पुढे, तर त्याही बाबतीमध्ये कन्फ्युजन आहे. जॉबच्या बाबतीमध्ये आहे, सध्याच्या लाईफमध्ये काय चाललं आहे याही बाबतीमध्ये कन्फ्युजन आपल्याला इथे दिसून येत आहे. तर ही एनर्जी आहे तुमची सध्याची पौर्णिमेची, मे बी ती आजपासून सुरू झालेली आहे, त्याचा प्रभाव जाणवायला लागलेला आहे. तर पाहूया, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाका अँड लाईकही करून टाका, कारण की येथे दिसून येत आहे की एट ऑफ पेंटिकलचं कार्ड इंडिकेट करते की सध्याची जी काही एनर्जी आहे खूप जास्त स्ट्रगलिंग फेसमधून तुम्ही जात आहात. एकतर कन्फ्युजनही आहे, स्ट्रगल खूप आहे जीवनामध्ये, आर्थिक अडचणी आहेत, कर्जाचे डोंगर आहेत, कुठल्याच कामात यश येत नाही, अपयश येतं सतत, काहीही करायला जातं तर ते पूर्ण होत नाही, आर्थिक अडचणींनी तुम्ही सतत झुंजत असतात आणि मिळालं तरी पैसा तो पैसा काही तुमचा टिकत नाही, अशाही प्रकारची येथे एनर्जी आहे. मे बी ही जी परिस्थिती आहे मागील 5 वर्षापासून खूप जास्त आहे. तसेच आर्थिक अडचणींसोबतच आरोग्याच्या तक्रारीही तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे. ही जी फिमेल आहे ती पण तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी निर्माण करत आहे, कारण की तुम्हाला सतत त्यांचंच ऐकावं लागतंय, माहिती नाही का तुम्ही त्यांचं ऐकता, किंवा असू शकतो तुमच्या घरातील जे पर्सन आहे त्या फिमेल एनर्जीचं ऐकताना आपल्याला इथे दिसून येत आहे आणि त्या व्यक्तीने खूप जास्त तुमच्या संसारामध्ये ढवळाढवळ केलेली सुद्धा दिसून येत आहे. रिजेक्शन तुम्हाला मिळालेलं आहे, असू शकतं मॅरेजच्या बाबतीमध्ये बऱ्याच दिवसापासून तुम्हाला स्ट्रगल करावा लागत आहे. स्ट्रगल कशाच्या बाबतीत आहे? प्रेम संबंधाच्या बाबतीत, मॅरेजच्या बाबतीत, तसेच आर्थिक अडचणींच्या बाबतीमध्ये संघर्ष येथे दिसून येत आहे. अँड अगेन आपल्याला दिसून येत आहे पुन्हा टू ऑफ पेंटिकलचं कार्ड इथे इंडिकेट करते तुम्ही खूप जास्त बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करत आहात सध्याच्या परिस्थितीमध्ये, परंतु तो काही बॅलन्स साधला जात नाही आहे, अशी ही एनर्जी येथे आहे. टेम्परन्सचं कार्ड ही इंडिकेट करते की तुमचे जे कप आहेत भावनांचे ते तुम्ही सध्या समजत आहात की रिकामे आहेत आणि ह्या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं. शत्रूही खूप जास्त आहेत, कार्मिक लोकही तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांनी तुम्हाला एक प्रकारे घेराव घातलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. परंतु ह्या परिस्थितीमध्ये चेंज होत आहे, एक नवीन ऑफर तुमच्याकडे येत आहे आपल्याला दिसून येतं. इथे माता महालक्ष्मी तुमच्या जीवनामध्ये समृद्धता घेऊन येत आहे. Claim it this reading because आपल्याला दिसून येत आहे ऑफर तुमच्याकडे येत आहे. Claim it this reading, offer येत आहे अँड ऑफर कुणाकडून येत आहे? एक इमोशनल पर्सन तुमच्या जीवनामध्ये येत आहे. एक असू शकतं एक खूप जास्त निर्मळ मनाचा, साफ मनाचा, पवित्र मनाचा, एक जो एखाद्या लहान मुलासारखा असेल म्हणजे खूप निर्मळ असा व्यक्ती, असा पार्टनर तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So claim it this reading. And जे काही सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये तुम्ही खूप जास्त बर्डनयुक्त जीवन जगत आहात. खूप तुम्ही स्ट्रेस घेतलेला आहे प्रत्येक गोष्टीचा. तुम्हाला वाटत आहे कदाचित ह्या परिस्थितीमधून आपण कधी बाहेर पडू शकणार नाही, अशी ही एनर्जी काहींची जाणवत आहे. परंतु तुम्ही खूप जास्त हायप्रिस्टेस एनर्जीमध्ये आहात. डिव्हाइनने तुम्हाला निवडलेलं आहे, परमेश्वराने तुम्हाला ह्या सृष्टीमध्ये पाठवलेलं आहे. कशासाठी? जे काही तुम्ही जीवन जगत आहात ते आध्यात्मिक वेने तुम्हाला जगायचं आहे, आध्यात्मिक प्रगती तुम्हाला करायची आहे. सध्याचं तुमचं जीवन तुम्हाला वाटत आहे की हे 3D मेंटॅलिटीनुसार आहे, जे भौतिक जीवन आहे याला तुम्ही सत्य मानत आहात, परंतु हे बर्डन त्यामुळे तुमच्या जीवनावरती आहे. परंतु डिव्हाइन येथे गाईड करत आहे की हे बर्डन तुम्हाला घ्यायचं नाही. सतत तुम्हाला नेगेटिव्ह ही जी एनर्जी आहे नेगेटिव्ह एनर्जीमध्ये राहू नका अँड खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा तुमच्याकडे आहे. याही बाबतीमध्ये डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे. सतत ह्या दोन भावनामध्ये राहू नका, कधी तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतं, कधी तुम्हाला निगेटिव्ह वाटतं, परंतु येथे डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे तुम्ही जसे आहात तसे राहा. कसलाही विचार खूप जास्त करू नका, ओव्हर थिंकिंगमध्ये जाऊ नका. कारण की जेव्हा तुम्ही ओव्हर थिंकिंगमध्ये जाता तेव्हा तुम्ही टाळता, नकारात्मक विचार यायला लागतात. मग तुम्ही म्हणता नाही नाही नकारात्मक विचार नाही करायचा सांगितलाय, पॉझिटिव्ह विचार करायचा सांगितलाय. असं नाही आहे की आपण बळजबरीने पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे. खरं तर पॉझिटिव्ह विचार हे आपल्या माइंडची एक स्टेट आहे, आपल्या मनस्थितीची ती एक स्टेट आहे. आपल्याला डिवाइन नेहमी सांगतं की इमोशनल अटॅक होतात पौर्णिमेच्या दरम्यान, तर इमोशनल भावनिक अटॅकमध्ये तुम्हाला फसायचं नाही आहे. येथे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या भावनांमध्ये अडकायचंच नाही आहे मुळात, कारण आपण एक सोल आहोत, आत्मा आहोत, आपल्याला हे माहिती आहे. तर मग आपण ह्या दोन्ही भावनांमध्ये अडकल्याच्या नंतर आपण पुढचं काही पाहूच शकणार नाही. सो आपल्याला कधीही ह्या दोन भावनांमध्ये न अडकता आपल्याला एक स्थिर अँड नो थिंकिंग, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला काहीही विचार करायचा नाही आहे. जसं चाललंय, गोइंग विथ the flow, जसं काही सध्याची परिस्थिती चालू आहे त्यानुसार आपले फक्त इंट्युशन्स, आपल्याला जे डिवाईनकडून गायडन्स प्राप्त होतं त्यानुसार चालायचं आहे. जेव्हा आपण ह्या दोन भावनांच्या पल्याड आपण जायला पाहू तेव्हा आपल्याला कळेल की आपला एक आत्मा आहे, तो आपल्याला नेहमी गाईड करत असतो आणि तो आपल्यातला ईश्वर आहे, तो आपल्यातला देव आहे, तो आपल्याला ओळखायचा आहे. तो ह्या दोन भावनांमध्ये कधीही आपल्याला अडकू देत नाही. जे सत्य आहे तेच आपल्यासमोर येतो. ह्या दोन भावना तेव्हाच येतात जेव्हा आपण जास्त विचार करत असतो, जेव्हा आपण ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये असतो अँड त्याचं बर्डन आपल्यावरती खूप जास्त असतं अँड त्याच वेळेस आपण ह्या दोन भावनांमध्ये अडकतो. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, कुठल्याही प्रकारच्या दोन भावनांमध्ये अडकू नका. खूप जास्त बळजबरीने पॉझिटिव्ह थिंकिंग करायला जाऊ नका अँड खूप जास्त नकारात्मक विचारही करू नका. यासाठी तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुम्ही लव्ह लाईफमध्ये जस्टिस मागत आहात. कारण की असू शकतो तुम्हाला सतत असं भीती वाटत असते की माहिती नाही आमच्या नात्याचं काय होईल, आमचं जे काही सध्याचं विवाह असेल किंवा एखादं लव्ह रिलेशनशिप असेल तर त्यामध्ये काय होईल या बाबतीमध्ये तुम्हाला सतत भीती वाटत असते, सतत एक धाक पडलेला असतो, सतत असं बर्डन असतं तुमच्यावरती. तर थर्ड पार्टी सिच्युएशन आहे का तुमच्या नात्यामध्ये, किंवा तुमचा पार्टनर तुम्हाला फसवतोय का, किंवा ह्या बाबतीमध्ये तुमचे विचारचक्र सुरू असतात. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की माहिती नाही माझ्या पतीचं कुठं अफेअर सुरू आहे का, किंवा वाईफचं कुठं काही सुरू आहे का, किंवा लव्ह रिलेशनशिप असेल तर असू शकतं तुम्हाला असाही विचार येत असेल की कदाचित असू शकतं आमचा पार्टनर आम्हाला फसवत आहे. बट येथे तुम्हाला डिवाइन त्या बाबतीमध्ये जस्टिस देताना दिसून येत आहे, कारण की द फूलचं कार्डही येथे इंडिकेट करत आहे की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या नात्यामध्ये एक न्याय मिळत आहे, एक न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये होत आहे. इथून मागं जी काही परिस्थिती होती ज्याने तुम्हाला एक प्रकारे दुःखी केलं, त्रास दिला तुम्हाला, तर ती एनर्जी जी आहे ती निघून जात आहे अँड एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे. डिवाइन तुम्हाला न्याय देत आहे, शिवजी तुम्हाला न्याय देत आहे, तुमचे इष्टदेव तुम्हाला न्याय देत आहेत, माता महालक्ष्मी तुम्हाला इथे न्याय देत आहे. Because energy तर दोघांचीही आलेली आहे. द चॅरियटचं कार्ड इंडिकेट करतंय की तुमच्यातला शिवशक्ती जो आहे तो इथे बॅलन्स होत आहे. म्हणजे तुमच्यातील जी मस्कुलाइन एनर्जी आहे अँड फेमिनाइन एनर्जी आहे ती येथे बॅलन्स होताना आपल्याला दिसून येत आहे. सो ही पौर्णिमा जी आहे ती तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे नवीन सुरुवात घेऊन येत आहे, न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये येत आहे अँड ती खूप जास्त पॉझिटिव्ह तुमच्यासाठी असणार आहे. तर नक्कीच बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे, फोर ऑफ वॉन्डची आहे. फोर ऑफ वॉन्डची एनर्जी आपल्याला इंडिकेट करते की सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे ही पौर्णिमा एक प्रकारे उत्साह घेऊन येत आहे, आनंद घेऊन येत आहे. अँड he energy पुढील 4 महिन्यांसाठी असणार आहे. पुढील 4 महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे मॅरेज रिलेटेड जे काही प्रश्न होते तुमचे ते संपणार आहेत. हा मांडव दिसतोय, हा लग्नाचा आहे. अँड ज्यांचे ज्यांचे मॅरेज रिलेटेड प्रश्न होते, ज्यांना खूप दिवसांपासून विवाह जुळण्यामध्ये अडचणी होत होत्या किंवा ज्यांचे लग्न होऊन त्यांचा घटस्फोट झाला होता किंवा ज्यांचे हजबंड किंवा वाईफ या जीवनातून निघून गेले होते, तर त्यांच्याही जीवनामध्ये आपल्याला दिसून येत आहे मॅरेज होताना त्यांचं दिसून येत आहे. मॅरेजच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम होते ते दूर होताना दिसून येत आहे. आर्थिक अडचणीसुद्धा आपल्याला दूर होताना दिसून येत आहे. So claim it this reading. ज्यांचं घर होत नव्हतं बऱ्याच दिवसापासून त्यांचं घरही पूर्ण होत आहे. Because मागेच आपल्याला दिसतोय खूप चांगला असा मोठा राजवाडा बांधलेला आहे. तर नक्कीच ज्यांचं ज्यांचं स्वप्न आहे मोठ्या घराचं तर तेही पूर्ण होत आहे. आफ्टर 4 मंथ तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत आहे. जर कुणाला या बाबतीमध्ये पर्सनल रिडिंग हवी असेल तर त्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आर्थिक अडचणींचे डोंगर जे होते कर्जाचे तेही तुमच्या जीवनातून ही बॅड एनर्जी, नेगेटिव्ह एनर्जी माता महालक्ष्मी काढून टाकत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. And दिसून येते काहींच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी द्वंद्व सुरू असतं, युद्ध सुरू असतं. एक प्रकारे कार्मिक लोक त्यांना खूप जास्त त्रास देतात. कार्मिक म्हणजे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप जास्त त्रास देतात, म्हणजे भांडणं होतात त्यांच्याशी, सतत वादविवाद होतात, तर अशा लोकांची एनर्जी तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. जी काही निगेटिव्ह एनर्जी होती, जी काही स्ट्रगल होता तुमच्या जीवनातला, तो दूर निघून जावा यासाठी मी माता महालक्ष्मीला प्रार्थना करते. अँड जी काही ब्लॅक एनर्जीचा प्रभाव तुमच्यावरती झालेला होता, तुमच्या नात्यावरती झालेला होता, तुमच्या हितसंबंधावरती झालेला होता, तो दूर निघून जावा यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करते. All negativity backfire immediately, multiply by 100 times divine. जी कोणती नेगेटिव्ह एनर्जी तुमच्या आभामंडलमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे तर ती दूर निघून जावी यासाठी मी डिव्हाइनला प्रार्थना करते. तर नक्कीच ही जे काही तुमच्या मनामध्ये सतत द्विधा मनस्थिती असते, सतत समजत नाही कोणत्या मार्गाला जावं, सतत एक प्रकारचं बर्डन असतं, तर त्या बाबतीमध्ये माता महालक्ष्मी तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला आता इथून पुढे तुमची जी काही मनस्थिती आहे ती स्टेबल ठेवायची आहे. खूप जास्त ना निगेटिव्ह विचार करायचा आहे ना पॉझिटिव्ह विचार करायचा, एक शांत, एक नो थिंकिंग मोडमध्ये सतत राहायचं आहे. कारण की आपण जितका जास्त विचार करतो तितकं जास्त आपल्यावरती त्याचा परिणाम होत असतो. आणि बहुतेक आपले विचार जे असतात 100% पैकी 90% तरी निगेटिव्हच असतात. कोणीही असं नाही आहे की जो व्यक्ती खूप जास्त विचार करतो अँड विचारच करण्याची सुरुवातच निगेटिव्हिटीपासून होते. समजा एखादं नवीन कार्य जरी सुरुवात करायचं असलं आपल्याला तरी आपण सुरुवातीला निगेटिव्हच विचार करतो की माहिती नाही हे पूर्ण होईल का नाही, ह्याला किती खर्च लागेल, याच बाबतीमध्ये आपले सतत विचार सुरू असतात. तर डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे, खूप जास्त विचार करू नका, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमधून बाहेर या. मे बी एखाद्या पर्सनच्या बाबतीतही हे दिसून येते, काहींच्या जीवनामध्ये ट्विन फ्लेम कनेक्शन आहे तर त्यांच्याही जीवनामध्ये सतत जर त्या व्यक्तीचा विचार 24 तास सुरू असेल तर त्या एनर्जीमधून बाहेर या, because त्यामुळे तुम्हालाच नुकसान होणार आहे अँड ना तर तो व्यक्ती वापस येईल आणि नाही तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. सो it's a twin फ्लेमवरती आपण नंतर व्हिडिओ करू, because it's a polarities असतात. सो जेवढा तुम्ही जास्त त्यांच्याबद्दल विचार करणार तेवढे ते कनेक्शन जे आहे ते थोडंसं डिस्टर्ब व्हायला सुरुवात होते. तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, पॉझिटिव्ह राहा, स्वतःमध्ये राहा, आनंदी राहा. तुम्ही इनफ आहात, जे आहात ते तुमच्यासाठी, जे काय आहे तुमच्याकडे ते इनफ आहे, पुरेसं आहे. तर नक्कीच येथे मॅजिशियनची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे. मी आता सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही जे काय आहात जीवनामध्ये ते तुमच्यासाठी पुरेसे आहात. तुम्ही एक पूर्ण पर्सन आहात. तुमच्यातील शिवशक्ती बॅलन्स झालेला आहे किंवा ज्यांचा झाला नाही आहे त्यांचा होत आहे. तुमच्यातील feminine energy and masculine energy येथे बॅलन्स होत आहे. एक मॅजिशियनची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे. खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. पॉझिटिव्ह विचार करण्याची गरज नसते, तर आपण आपल्या आत्म्याचं स्वरूपच पॉझिटिव्हिटी आहे, शांत आहे, निर्मळ आहे, पवित्र आहे अँड दुसऱ्यांसाठी प्रेम, दया, भावना हे सगळं आपल्या आत्म्याचं मूळ स्वरूप आहे. ते सोडून जेव्हा आपण विचार जास्त करायला लागतो त्यावेळेस खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी आपल्यावरती अटॅक करतात. सो डिवाइन तुम्हाला सतत येथे गाईड करत आहे, तुमच्याकडे ती सर्व पॉवर आहे. It's a very big card and हे नेहमी तुमच्यासाठी निघतंय. तर याचा अर्थ असा आहे, स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जा, आध्यात्मिक ऊर्जा जी आहे ती तुम्हाला वाढवायची आहे. तर माता महालक्ष्मी तुमच्यासोबत आहे, सतत आहे. माता महालक्ष्मीची ऊर्जा तुमच्यासोबत आहे. अबंडन्स तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. हायप्रिस्टेसची एनर्जी तुमची असणार आहे. High priestess and magician card हे रेअरली निघतात एखाद्या रिडिंगमध्ये. So it's a very good sign for this reading and असं I think so पहिले कधी नव्हतं घडलं. सो नक्कीच तुमच्यावरती माता महालक्ष्मी खूप जास्त प्रसन्न आहे आणि तुम्हाला ह्या जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे त्यातून बाहेर काढत आहे. Because दिसून येते काहींच्या जीवनामध्ये टॉवर मुवमेंटही घडलेला आपल्याला दिसून येत आहे. न्यू चेंजेस लवकरच तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. So claim it this reading it's. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. 2-3 दिवस जरा मीही बाहेर गेले होते, परंतु आता तुम्ही प्रश्न तुमचे पाठवू शकता अँड त्याच्यासाठी आपल्याला चार्जेसही आहेत. तसेच असेच व्हिडिओ पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. माता महालक्ष्मी तुमच्या जीवनामध्ये खूप सारी समृद्धी, सुख घेऊन येवो. तसेच ज्यांच्या मनामध्ये खूप जास्त कन्फ्युजन सुरू असतो तेही दूर हो, यासाठी मी माता महालक्ष्मीला प्रार्थना करते. आणि इथून पुढचं जे काही कालावधी असणार आहे 4 महिन्याचा, तो तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल घेऊन येत आहे. तर यासाठी नक्कीच आपण सर्व मिळून डिवाईनला प्रार्थना करू, सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येवो. So thank you so much. आणि ही वटपौर्णिमा तुमच्यासाठी खूप चांगली सुखाची जावो.